नमस्कार मित्रांनो, आज आपण या हळदींच्या रोपांची लागवड आपल्या घरासमोरील परिसरात करणार आहोत. बघूया आपण, हा एक परिसर आहे, इथे माती आहे आणि ह्या मातीमध्ये आपण हळदीची लागवड करणार आहोत. आणि माझ्यासमोर आहेत माझे विद्यार्थी आणि त्यांच्याकडून आपण ह्या हळदीची रोपांची लागवड करणार आहोत. आपण पाहतो ह्या इथे छोटीशी जमीन काल व्यवस्थित करून ठेवली आहे आणि त्या हलक्या जमिनीमध्ये आपण त्याची लागवड करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया या हळदीच्या रोपाच्या लागवडला. एक एक रोप या विद्यार्थ्यांच्या हातात देणार आहोत. हळदीची लागवड आपल्या ह्या परिसरामध्ये करणार आहोत आपण आणि छोटी छोटी हळदीची रोप आहेत, आपण त्यांना विद्यार्थ्यांकडे देत आहोत आणि त्यांच्याकडून ते लावून घेणार आहोत. बघूया, आपल्यासोबत विद्यार्थी जोडलेले आहेत आणि हा श्रीपाल आहे. बाळा हे घेतो एक छोटी छोटी रोपं आहेत आणि आपण लागवड करणार आहोत. प्रत्येकाने आपापल्या खड्ड्यामध्ये ही रोपांची लागवड करूया आपण. बस जागेवर तिथे खड्डा मारून दिलेला आहे त्यांना छानसं. प्रत्येकाने लावूया आपण आणि लगेचच त्याला इथे लावा लावा आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाकडे जायचं, प्रत्येकाकडे जा, प्रत्येकाने एक रोप लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये तिकडून पुढे घेऊ, तिकडून पुढे छानपैकी हे हळदीची रोपं माती टाकायची.
दाबू नको कोणतं.
आपण पाहत आहात हे विद्यार्थी हळदीच्या रोपांची लागवड करत आहेत. हळदीची लागवड बघा, छोटी छोटी रोपं आहेत. आपण दोन्ही हाताने त्याला माती घालूया आपण. शाबास. हां, आता पाऊस तर पडलेला आहे, हळदीची रोपं छान तयार झालेली आहेत आणि आपले छोटे विद्यार्थी इथे छान असं हळदीची लागवड करणार आहेत. काही दिवसातच इथे आपण हळदीची पीक घेणार आहोत. गेल्या वर्षी लावले होतं, तिथले काही कंदमुळं राहिली होती, त्याची हळद जागेवर आलेली आहे. ह्याच जागेमध्ये आपण जवळजवळ बादलीभर हळद काढली होती, केवळ चार पाच रोपं लावली होती. तर आपण पाहत आहात काल इथे झेंडूची लागवड केली होती. या विद्यार्थ्यांना घेऊन परिसर स्वच्छता आणि पर्यावरण रक्षण एक छानसा असा एक छानशी उपक्रम हाती घेतलेला आहे आणि विद्यार्थ्यांनाही त्यामधून शेतीची माहिती मिळते. आपण खूप छान वाटलं या विद्यार्थ्यांना हे घेऊन सुट्टीच्या वेळात हा असा उपक्रम राबवताना. धन्यवाद. आपणासोबत इथे उपस्थित आहेत दिवेकर सर, जे आमचे शेजारी आहेत, पर्यावरणप्रेमी आहेत आणि शेतीविषयक त्यांना खूप चांगली माहिती आहे. तर आपण त्यांचं मार्गदर्शन आणि शुभेच्छा विद्यार्थ्यांना देऊया.
दिवेकर सर.
नमस्कार मुलांनो, आज आपण जो काही उपक्रम राबवला, हळदीची लागवड केली, तर हळदीचे गुणधर्म, हळदीचे फायदे, शेती केल्यानंतर त्या शेतकऱ्याला न होणारे कुठले कुठले त्रास, समजा आपण गाई गुरं वगैरे जी येतात ते खात नाहीत, त्याच्यामुळे याची राखण करावी लागत नाही. अशा प्रकारची वनस्पती लावली तर याच्यातून फायदे आहेत, प्रतिकारशक्ती वाढते, त्याचे ते हळदीचा उपयोग करता येतो आहे आणि तुम्हालासुद्धा शेतीची आवड निर्माण होते. याला कायमस्वरूपी लक्ष ठेवण्याची गरज नसते. अशा प्रकारची शेती जगातील बऱ्याचशा देशांनी आपल्या या हळदीचा पेटंट घ्यायचा प्रयत्न केला होता, पण अशी हळद आपली आहे हे आपण पटवून देऊ शकलो तर या हळदीबद्दल प्रत्येकाला काहीतरी माहिती मिळवायची आहे आणि आपला हा जो काही उपक्रम सुरू केला आहे त्याला माझ्या खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर.